धुळे व नंदुरबार जिल्हा महसूल कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथील नियोजन सभागृहात आज धुळे व नंदुरबार जिल्हा महसूल कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली. 11 वाजता धुळे जिल्हा नियोजन सभागृहात सदरची सभा सभापती संजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या सभेत एकूण 14 विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने सभेचे अध्यक्ष ठरविणे, सभासदांच्या गुणी पाल्यांना इयत्ता 10वी 12वी पदवी डिप्लोमा परीक्षेत पास होऊन 75 किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळाले असतील अशांना बक्षीस व प्रमाणपत्र वाटप करणे, दिनांक 25 जून 2023 चे वार्षिक साधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, माहे एप्रिल 2023 ते 2024 अखेर तेरीस नफा तोटा पत्रक ताळेबंद वाचून कायम करणे, संचालक मंडळाच्या शिफारसीनुसार मार्च 2023-24 अखेर झालेला नफा लाभांश 12% दराने तीही राखीव निधी तरतूद वगळून वाटण्यास मंजुरी देणे, सन 2023-24 अखेरचा लेखापरीक्षण अहवाल स्वीकारणे, सन 2024-25 सालाकरिता अंदाजपत्रकास मंजुरी देणे, सन 2024-25 या लेखापरीक्षक यांची नेमणूक करणे, सभासद अपघाती विमा उतरवणे, मासिक वर्गणीची रक्कम वाढविणे, कर्जावरील व्याजाची रक्कम वाढविण्याबाबत कर्ज व्याज व वर्गणी व्याज यातील मार्जिन तफावत यावर चर्चा करणे, सभासद कल्याण निधीची रक्कम 50 वरून 100 पर्यंत वाढविणे, कर्ज वसुली रकमेवर कमिशन देण्याबाबत चर्चा करणे व माननीय चेअरमन तथा सभापती यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे अशा विविध विषयांवर या ठिकाणी सदर धुळे व नंदुरबार जिल्हा महसूल कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. तर यावेळी सभेस सभापती संजय शिंदे, उपसभापती सच्चिदानंद वळवी, सचिव तथा संचालक सुभाष बाविस्कर, संचालक श्रीकांत देसले, संतोष चौधरी, महारू पाटील, संतोष जोशी, रोहिदास कोडी, उत्तम वाघ, लोटन धनगर, हिरालाल घुले, तुषार साळुंके, दीपक महाले, संचालिका श्रीमती माया तोताराम बिराडे, श्रीमती बसंती गेमसिंग पाडवी, स्वीकृत संचालक शरद बोरसे, राजेश घोलप, कैलास कंकरे, संजय जाधव, तसेच व्यवस्थापक मुकेशचंद्र सूर्यवंशी, शिपाई तथा लिपिक शेख शकीलोद्दीन इजाजुद्दीन, संगणक परिचालक कुमारी गुलनार रसूल पिंजारी आदी सर्वांच्या उपस्थितीत सदर ही वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. तर यावेळेस दहावीत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने पास झालेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला.
तर अशा पद्धतीने सदर ही वार्षिक सर्वसाधारण सभा खेडेमेडीच्या वातावरणात पार पडली.
की आतापर्यंत वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आपण जो ऑडिट करतो ते ऑडिटचा रिपोर्ट संचालक मंडळासमोर माझ्या 28 वर्षाच्या सेवेत कधीही समोर आलेला नाही. सर्वांचं भाग्य आहे आपलं की या 2 वर्षापासून आम्ही तो ऑडिट रिपोर्ट तुमच्या समोर ठेवतो आहे. त्याला मान्यता घेऊन जी सभासदांची यादी आमची कच्ची झालेली होती, थकबाकीदार बरेच सभासद होते, त्यांना प्रत्यक्ष आम्ही फोनद्वारे फोन करून त्यांनी काही लोकांनी बरेच पैसे भरले, त्याच्यामुळे त्यांचं नाव मार्च अखेर यादीतून वगळलं गेलं. म्हणून वसुलीच्या संदर्भात आमचं एकदम स्ट्रिक्ट धोरण आहे आणि पतसंस्थेच्या इतिहासात आजपर्यंत 2% दंड व्याज वसुली कोणीही केलेली नाही, ती आम्ही करत आहोत, करतोच आहोत.
केली केली पण आहे.
त्याच्यामुळे सभासदांना विनंती आहे की ज्यांनी कर्ज घेतले त्यांनी वेळेवर भरा, नाही तर त्यांना 2% दंड व्याज लागणारच आहे, त्याच्यात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. हे नियमानुसार आम्ही करत आहोत आणि मागच्या वेळी त्याची तशी मान्यता पण घेतलेली आहे. मागच्या पंचवार्षिकला आतापर्यंत तुम्ही प्रत्येक वार्षिक अहवाल पाहिला असेल, थकबाकीदारांचे एवढे नावं कोणीही दिले नाही. मागच्या वार्षिक अहवालात जो 45वा वार्षिक अहवाल आहे त्याच्यात 82 लोकांची थकबाकीदारांची यादी होती, आता ती कुठे 15 आणि 20 वर आलेली आहे. 20 वर आली म्हणजे आमचा पाठपुरावा मोठ्या प्रमाणात चालू आहे.
हो,
नाही
तुम्ही यादी दिली म्हणून
हे सगळं आम्ही प्रत्येक म्हणजे आता बोलू नये, प्रत्येक संचालकांनी आम्ही 25-25 सभासद वाटून घेतले आहे आणि त्यांच्यावर आम्ही कामकाज करणार आहोत.
याच्यावर नंदुरबार.